लातूर शहरातील गरुड चौक या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे आणि या सभेसाठी लाखोच्या संख्येने या ठिकाणी लोक आलेले आहेत. भर उन्हामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक लाईनमध्ये उभे राहून आत प्रवेश करण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी ही जी लाईन आहे ते VVIP लोकांच्या पासची जी सुविधा केलेली आहे त्या ही लाईन आहे. आणि आपण माझ्या पाठीमागे बघू शकता हे जे लोक आहेत पूर्ण जिल्हाभरातून लोक आलेले आहेत. हे महिला आहेत, इकडं पुरुष आहेत आणि इकडं काही कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की काय कुठून आलेत, काय सांगता, कुठून आलात?
मी उदगीरून आलेलो आहे. लातूर लोकसभेचे उमेदवार खासदार सुधाकरराव शृंगारे साहेब यांच्या प्रचारार्थ देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची सभा या ठिकाणी गरुड चौकात आयोजित केली. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आपण पाहत आहात. त्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. जेवढे आत आहेत तेवढेच बाहेर रस्त्याच्या पेंडालच्या तेवढीच नेतृत्व कोणी करत असेल ते लोकांच्या जे मनात आहेत साहेब आहेत. कोणी लोक ह्यावेळेस म्हणत आहे पण जात पात कुठलीच नाही, फक्त मोदी साहेबाला लोक बघून लोक मतदान करणार आहेत. जात त्यांना पात पे सिर्फ मोदी साहेबाच्या विकासावर लोक मतदान करणार आहेत. लोक मोदी साहेबाचा विश्वास आहे ते मोदी साहेबाची येत्या 4 जून आहे.
काय सांगता?
उदगीरून आलो.
काय एकंदरीत ही जी लोकांची म्हणजे गर्दी बघितलं,
प्रचंड प्रचंड मोदी साहेबांच्या ह्या सभेला जनसागर बघा तुम्ही स्वतःच्या डोळ्याने हे पहा. शृंगारे साहेबाला प्रचंड मताने विजयी होणार आहेत. आता
एकीकडे काँग्रेस तुम्ही करते आहात पदात, काँग्रेस केलं जाते की मोदींच्या सभेला प्रियंका गांधीच्या जेवढ्या होते तेवढे जमणार नाहीत असं
प्रियंका गांधीच्या सभेला बघा जेवढे तेवढे चाललेले होते, मध्ये फुल भरलं बाहेर दिसतं ना ते फक्त तेवढे सभेला होते प्रियंका.
काय मोदी
काय
वाटतं आलात?
गव्हाण.
पुणे पुण्या गावून आलात?
हे रेणापूर गव्हाण.
रेणापूरहून आलात. काय वाटते, काय वाटते आता आज नरेंद्र मोदी पंतप्रधान यांची सभा होणार आहे?
मोठी भव्य सभा आहे.
काय ऐकायला आलात तुम्ही? काय ऐकायला?
मोदीचे भाषण ऐकायला आलो.
काय नेमकं त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे तुम्हाला?
त्यांच्या आम्हाला झालेले आहे पूर्ण त्यांनी दिलेलं आहे आम्हाला, काही अपेक्षा नाही, फक्त मोदीची सभा ऐकण्यासाठी आलेलो आहे.
मतदान कोणाला करणार?
म्हणजे पुराला
आपण त्यांच्या रेणापूर काय
रेणापूर. सबका साथ, भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी च्यावर विश्वास ठेवून जे आताच आमच्या मित्रांनी सांगितलं की जेवढे आतमध्ये आहेत त्याच्यापेक्षा चौपट बाहेर आहेत रस्त्यावर.
एवढं ऊन लागते तरी पण
उन्हाची पर्वा लोक करणार नाहीत. सबका साथ सबका विकास एकाच वाक्यात तुम्हाला सांगितलं.
काय काका, तुम्ही?
मी गुडहुरचा, उदगीर तालुका. नरेंद्रभाई मोदीचं काम बघून राम मंदिराचं काम नरेंद्र मोदी मला 1,500 रुपये पगार देतो, याला तिकीट फुकट आहे. मी असलो तर नरेंद्रभाई मोदीला देव मानणार आहोत.
या इकडं इकडे काय वाटते आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार?
आम्ही उदगीरून आलो. सागर इथं लातूरमध्ये आणि आदरणीय देदान युनिव्हर्स गुरु असं म्हणलं तर चुकीचं, त्यांना ऐकण्यासाठी इथं आणि हे जनसमुदाय पाहून आदरणीय त्याचे उमेदवार साहेबांचा विजय हे काळ्या दगडावरची रेष आणि त्यांनी निवडून येतील करतो.
काका, कुठून आलात, काय सांगताय? आज नरेंद्र मोदी यांची सभा तुम्ही ऐकायला आलात, काय म्हणजे काय ऐकणार आता काय?
हां, उदगिरून हो. मोदी सगळ्यांचं चांगलं करून आहे, सगळ्या गोरगरिबाचं चांगलं. हां, ते काय वर्षाला ते 10-12 हजार रुपये टाकतात. सगळं सगळं गरिबाचं आमचं मायबाप आहे.
शेतकरी आहात का?
पीक विमा, हां, मी पीक विमा हे ते सगळं आम्हाला मोदी सरकारलाच करणार आम्ही, दुसऱ्याला आम्ही.
मतदान कोणाला करणार आहोत? आपण कुठून आलात, काय सांगता?
आपण उदगीरून आलात तर ह्या वातावरणामध्ये समजून येतं की 100% सीट लागेल, काही विषय नाही.
तुम्ही कुठून आलात?
मी
निलंगा. काय वाटतंय पंतप्रधान यांचे काय ऐकायला आलात?
काय मोदी सरकार त्याला गरज आलो आम्ही ऐकायला मोदी साहेब.
हां, का निलंग्यावर
निलंगा तालुका. हा हा, माकणी गाव. हा.
हो म्हणल्यावर आलो. हो, 80.
वय एवढं एवढ्या उन्हामध्ये तुम्ही काय तुम्हाला प्रधानांकडून?
उन्हाचाच भाव. काय नाही तिची अपेक्षा आहे. तो जगाचा कल्याण हे.
नागरिक नरेंद्र मोदी यांची क्रेज 80 पासून ते जवानां आहेत त्यांच्यापर्यंत.